हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मी अश्विनी तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashwini and her daughter. तर आज बघा, मी चिकन बिर्याणी बनवणार आहे. तर इथे मी पाव किलो चिकन घेतलं आहे. हे आहे घरगुती आलं लसूण पेस्ट, त्यानंतर दही, इथे घेतलं आहे मी अर्धा लिंबू, कोथिंबीर, एक हिरवी मिरची आणि पुदिना. त्यानंतर मी एव्हरेस्टचा चिकन मसाला घेतला आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार दुसरा कोणताही घेऊ शकता, पण मला हा बेस्ट वाटतो म्हणून मी हाच मसाला बिर्याणीसाठी वापरते. तर चला पुढचं अजून साहित्य दाखवते. तर त्यानंतर इथे पाव किलो चिकन हे दोन माणसांसाठी पुरेसं आहे. इथे घेतलं एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा बिर्याणी मसाला, एक चमचा अर्धा चमचा हळद आणि एक चमचा घेतलं आहे नमक. नमक हे आपल्या चवीनुसार घेऊ शकता. तर चला आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे. ह्या चिकनला आधी मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळं साहित्य टाकलं आहे, म्हणजे एक चमचा आलं लसूण पेस्ट, त्यानंतर दोन मोठे चमचे हे दोन मोठे चमचे दही घातले. त्यानंतर सर्व हे मसाले एकजीव केले, कोथिंबीर आणि आता हा लिंबू पिळून घेते. तर आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करायचं आहे. एव्हरेस्ट मसाला हाच टाकला आहे, जसं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. हे आता आपल्याला मिक्स करायचं आहे चांगलं. तर अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात मी कोणतेही खडे मसाले ॲड केले नाही. एकदम घरगुती पद्धतीने आपल्याकडे जेवढे सामान अवेलेबल असेल त्याच्यामध्येच मी तुम्हाला बिर्याणी कशी करायची ते सांगणार आहे. त्याच्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स केल्यानंतर तुम्ही चिकनला जास्तीत जास्त तीन तास आणि कमीत कमी एक तास तुम्ही मॅरिनेट करून ठेवू शकता. तर हे आपल्याला आता झाकून ठेवायचं आहे मॅरिनेट करून. तर पुढची तयारी सुरू करूया. इथे मी घेतलं आहे दीड वाटी बासमती तांदूळ. हे बघा, मोठी घेतली आहे म्हणून दीड वाटी, तू छोटे असेल तर दोन वाटी पुरेसे होईल दोन जणांसाठी. तर इथे मी ते स्वच्छ धुवून तांदूळ एक तासासाठी भिजत घातले आहे. ताट झाकून द्यायचं आहे त्यावर.
त्यानंतर आता हे चिकन मी कमीत जास्तीत जास्त तीन तास ठेवलेलं आहे. म्हणजे सक दुपारी मी हे मॅग्नेट केलं तर तेही संध्याकाळी मी चिकन बिर्याणी बनवली आहे. जेवढं जास्त तुम्ही मुरवाल तेवढं चिकन जास्त शिजेल आणि बिर्याणीही टेस्टी बनेल. तर चला आता सुरुवात करूया. तर मी इथे घेतला आहे मोठा एक कांदा आणि मध्यम आकाराचा टोमॅटो. तर आपल्याला हे बारीक चिरून घ्यायचं आहे. तर बघा मी दाखवते तुम्हाला, बारीक चिरून घ्यायचं आपल्याला कांदा. माझा कोणताही व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे. तर इथे बघा कांदा आणि टोमॅटो मी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. अशा पद्धतीने एकदम बारीक चिरून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. नंतर त्यात आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे चांगले तडतडल्यानंतर आपल्याला त्यात बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे. जिरे चांगलं तडतडू द्यायचे. नंतर आपल्याला हा बारीक चिरलेला कांदा त्याच्यात ॲड करायचा आहे. कांद्याला चांगला तांबूस रंग आल्यावर, हे बघा असा तांबूस रंग आल्यावर यात आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकायची अर्धा चमचा. ऑलरेडी आपण चिकनमध्ये टाकले त्यामुळे अर्धा चमचा टाकायचा आहे आपल्याला. हे बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आता टोमॅटो. टोमॅटो टाकल्यानंतर चांगलं या मिश्रणाला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरीकडे बिर्याणीचं तांदूळ शिजवून घ्यायचं आहे. इथे मी तीन ग्लास पाणी के ठेवलं आहे तापायला आणि त्यात मोठा चमचा नमक ॲड केलं आहे. त्यात दोन तमालपत्र ॲड केली आहेत. त्याच्यानंतर चार लवंगा टाकल्या आहेत. तुम्हाला जर खडे खडे मसाले आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. त्यानंतर हे बघा मी चार इथे लवंग टाकले. नंतर इथे मी टाकले साजूक तूप.
हे मिश्रण आपण या मिश्रणात आपण तांदूळ चांगले उकळून घ्यायचे. अर्धा चमचा मी इथे साजूक तूप घातलं आहे, तर इथे चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर आपण यात तांदूळ ॲड करायचे. इथे मी लिंबू टाकते. लिंबू टाकण्याचं कारण हे की आपला जो भात आहे त्याला पांढरा शुभ्र कलर येतो आणि शिजतोही चांगला. त्यानंतर हे बघा, भिजवलेले एक तास भिजवलेले हे बासमती तांदूळ मी ह्याच्यात टाकते उकळी आल्यानंतर. आता या मिश्रणामध्ये आपल्याला ही त दोन तमालपत्र टाकायची आहेत. याच्यातही आपण खडे मसाले टाकू शकतो, पण मी जसं बोलल्याप्रमाणे तुम्हाला घरगुती सामानात आपल्याला करायचं आहे तर तीच कृती सांगते. तर हे परत आपण अर्धा अर्धा चमचे लाल तिखट, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, हळद, नमक हे घेतलं आहे थोड्या थोड्या प्रमाणात. जर तुम्हाला जास्त तिखट हवे असेल तर तुम्ही जास्त मसालेही ॲड करू शकता तुमच्या चवीनुसार. आपण ऑलरेडी चिकनमध्येही टाकलेत हे सर्व मसाले, तर थोड्या प्रमाणात इथेही टाकले आहेत. तर चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यात मॅरिनेट केलेलं चिकन हे ॲड करायचं आहे. तर हे बघा, आणि चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन मॅरिनेट करताना दही आपल्याला एकदम साधं वापरायचं आहे, म्हणजे आंबट नसलं पाहिजे, ते कमी आंबट असलं पाहिजे. त्यानंतर मी इथे एक वाफ देऊन घेते. वाफ दिल्यानंतर जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं त्याच भांड्यातलं पाणी मी थोडं तिथे ॲड करते. परत मी इथे वाफवून घेते चिकनला. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता, हे बघा, चिकनला हलवायचं आहे थोडं.
तर इथे बघा, आपल्या बिर्याणी बिर्याणीसाठी जसा तांदूळ लागतो तर हाताने बोटाने एक तांदळाचा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. पूर्ण शिजवायचा नाही आहे तांदूळ. बघा, अशा प्रकारे तुकडा पडेल इतकंच आपल्याला शिजवायचं आहे. आपण चिकनवर हा लेअर लावणार आहे, त्यामुळे भात तिथे पूर्ण शिजतो. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. त्यानंतर इथे बघा, मी चिकनला चांगलं वाफवून घेतलं आहे. चिकनला आपल्याला पूर्ण सुक्कं करायचं नाही आहे, थोडं पाणी त्यात राहू द्यायचं आहे. तर हे बघा, थोडंसं पाणी राहू दिलं आहे मी यात. जर पाणी राहिलं नाही तर आपण जो भात शिजवला होता बिर्याणीसाठी त्याच्यातलं पाणी तुम्ही यात टाकू शकता. तर आता चला यात थोडं अजून शिजवून घेऊया. आणि बघा, आता मी हे शिजलं कसं ते दाखवते. एका सुरीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही एक पीस असा बघायचा आहे. हे बघा, हे चिकन पूर्ण शिजलेलं आहे, छान शिजलेलं आहे. तर यात आपण तांदूळ टाकूया. त्याआधी इथे मी घेतली थोडी कोथिंबीर आणि पुदिना, ते मी टाकून घेते. तर आपल्याला दुसऱ्या कढईतला भात हा गाळून न घेता डायरेक्टली झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला असा लेअर लावायचा आहे. हे बघा, मी दाखवते, असं पाणी त्याचं एका झाऱ्याच्या साहाय्याने तिथून काढून हे चांगलं पसरून घ्यायचं आहे. तर आता भात आपला पूर्ण पसरल्यानंतर याच्यात मी वरतून कोथिंबीर आणि पुदिना घातलेला आहे आणि थोडासा त्यानंतर बिर्याणी मसालाही थोडा घातला आहे बघा. त्यानंतर इथे वरती मी एक चमचा साजूक तूप घातलं आहे. परत हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं त्यामुळे कडक झालं आहे. डालडा तूप नाही वापरलं आहे, साजूकच तूप वापरलं आहे. तर आता हे आपण झाकून देऊया. थोड्या प्रमाणात गॅस आपल्याला लोच ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला बिर्याणीला दम द्यायचा आहे. तर खाली तुम्ही तवा किंवा फ्राय पॅन ठेवू शकता. इथे मी फ्राय पॅन घेतला आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. त्यानंतर वरतून मी ही कढई ठेवली आहे. त्याच्यानंतर कढईवर झाकण ठेवलं आहे चांगलं बसेल असं घट्ट, आणि त्यावर ठेवली जड वस्तू खलबत्ता. तुम्ही जेव जेवढी जास्त जा जड वजन ठेवाल तेवढा दम आपल्या बिर्याणीला चांगला बसेल. तर हे बघा, दहा मिनटं ठेवायचं आपल्याला गॅस स्लो करून. तर आता मी तुम्हाला दाखवते की आपला बिर्याणी आपली बिर्याणी कशी झाली आहे. हे बघा, किती मोकळा भात शिजला आहे, किती सुसुरीत झाली आहे बिर्याणी आपली. तर चला आता या बिर्याणीला सर्व करूया. हे बघा, चिकन पण किती छान शिजलं आहे आणि भात पण किती मोकळा झाला आहे. चिकनमध्ये जेव्हा आपण शिजवतो तेव्हा थोडंसं पाणी राहू द्यायचं आहे, त्यामुळे मग बिर्याणी खाली लटकत नाही. तर आता सर्व करूया. तर बिर्याणी सर्व केल्यानंतर इथे मी सॅलेड ठेवते थोडेसे ताटात. त्यानंतर मी बांगडेही फ्राय केले होते. बांगडे हे फिश फिशचाच प्रकार आहे. तर मी बांगडे बारीक बांगडा इथे सर्व करते. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हेल्दी रहा. Okay, bye.